राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharad pawar हे देखील मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मतदान केंद्रावरती सुप्रिया सुळे ही त्यांच्या सोबत आहेत. बारामतीतल्या सुप्रिया सुळे या उमेदवार आहेत. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी ही लढत आहे. एकीकडे कणकवलीतून नारायण राणे आपल्या पत्नीसह निघालेले आहेत मतदान करण्यासाठी, तर दुसरीकडे बारामतीत sharad pawar सुप्रिया सुळेंसोबत मतदानासाठी आलेत. देशात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 93 मतदारसंघामध्ये मतदान होत आहे, तर महाराष्ट्रातील त्यात 11 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. कणकवलीमध्ये नारायण राणे पोहोचतायत मतदान केंद्रावरती आणि बारामतीत sharad pawar हे देखील सुप्रिया सुळेंसोबत मतदान करण्यासाठी आलेले आहेत. आज गुजरातमध्ये देखील मतदान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलाय आणि लोकांना देखील आवाहन केलं. त्याचसोबत सर्व उमेदवार देखील लोकांना आवाहन करतायत. आता थेट जाऊयात बारामतीत. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, sharad pawar कोणत्या मतदान केंद्रावरती आलेत आणि सुप्रिया सुळे देखील?
श्वेता, sharad pawar हे माळेगाव या मतदार केंद्रावरती आलेले आहेत मतदान देण्यासाठी. खरं तर sharad pawar स्वतः रांगेमध्ये उभे राहिलेले आहेत मतदानाच्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर baramati lok sabha मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण का बारामतीत जी निवडणूक होते ही पवार विरुद्ध पवार असा हा सगळा सामना आहे. त्याच्यामध्ये जर सकाळपासून आपण पाहायला गेलं तर रोहित पवार यांच्याकडनं सुद्धा आरोप प्रत्यारोप जे आहेत ते पुन्हा एकदा झालेले आहेत. आता स्वतः sharad pawar हे मतदानासाठी रांगेमध्ये उभे राहिलेले आहेत, थोड्याच वेळात ते मतदान सुद्धा करतील. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये baramati मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हा सामना अजित पवार विरुद्ध sharad pawar असाच होताना आपल्याला पाहायला मिळतो, कारण का सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ह्या जरी उमेदवार असल्या तरी एक प्रतिष्ठेची निवडणूक जी आहे ही आता बारामतीत झालेली आहे. त्यामुळे बारामतीकर कौल नेमका कोणाला देतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. sharad pawar आता माळेगाव मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. काल sharad pawar यांची प्रकृती सुद्धा अस्वस्थ होती, मात्र आज ते मतदानासाठी सकाळीच मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. माध्यमांशी ते नेमकं काय बोलतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण का या सगळ्या गोष्टींबाबत काल बारामतीत अनेक ठिकाणी पैसे वाटले गेले आणि अजित पवार यांच्याकडे पैसे वाटले गेले असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. आणि या आरोपांवरती ज्या पद्धतीनं बारामतीत पैसे वाटपाचा हा प्रकार झालाय या बाबतीत sharad pawar काही बोलतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. आता माळेगाव मतदान केंद्रावरती सुप्रिया सुळे या सुद्धा sharad pawar यांच्या सोबत आलेले आहेत आणि sharad pawar हे थोड्याच वेळात त्यांचं मतदान जे आहे ते करतील. एक जर आपण पाहायला गेलं तर सकाळच्या सत्रात काहीशी लाईन सुद्धा या मतदान केंद्रावरती होती. sharad pawar सुरुवातीला आल्यानंतर त्यांनी स्वतः या रांगेत उभे राहिले आणि ते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पुढे रांगेतनं जाताना आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे baramati मतदारसंघात नेमकं काय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. बारामतीकर नेमका कौल कोणाला देणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले नाही. महाराष्ट्रातील अत्यंत प्रतिष्ठेची एक नंबरची प्रतिष्ठेची निवडणूक ही baramati मतदारसंघातली म्हणून चर्चेला आहे. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीनं पवार विरुद्ध पवार असंच बारामतीत सामना जो आहे हा रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे अजित पवार आणि दुसरीकडे संपूर्ण पवार कुटुंब हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. कारण का सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात पूर्णपणे पवार कुटुंबीय जे आहेत हे प्रचारांमध्ये आपल्याला दिसत होते. अनेक वेळेला अजित पवार यांनी अनेक भाषणांमधून असं त्यांनी बोलून टाकलं होतं की एकाकी पडल्याची भावना सुद्धा त्यांनी अनेक वेळेला बोलून दाखवली होती. मात्र आज मतदानाचा दिवस आहे, त्यामुळे मतदान केंद्रावरती जर पाहायला गेलं तर सकाळपासूनच पवार कुटुंबातील अनेक सदस्यांनी मतदान केंद्रांवरती जाऊन त्यांचा मतदानाचा अधिकार जो आहे हा बजावलेला आहे. आता sharad pawar हे सुद्धा माळेगाव मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. त्यांचं आता ते मतदान सुद्धा काही मिनिटांमध्ये करतील. मात्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मतदान केंद्रांवरती सुद्धा मतदारांची जी ही गर्दी होताना पाहायला मिळते. स्वतः sharad pawar आता मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. श्वेता,
विशाल, सुप्रिया सुळे कुठे मतदान करणार आहेत, कोणत्या केंद्रावर?
नक्कीच सुप्रिया सुळे रिमांड होम या मतदान केंद्रावरती मतदान करतील. कारण का कालही आपण सांगितलं होतं की त्यांचं मतदान केंद्र आपण दाखवलं सुद्धा होतं आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर थोड्याच वेळात त्या सुद्धा त्या मतदान केंद्रावरती मतदान करतील. मात्र sharad pawar हे माळेगाव या ठिकाणी आलेले आहेत, या मतदान केंद्रावरती मतदान करतील. खरं तर sharad pawar यांची भेट घेण्यासाठी किंवा त्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी सुद्धा बारामतीकरांनी या मतदान केंद्रावरती केलेली आहे. पोलीस सुरक्षा जर आपण पाहायला गेली तर मोठा पोलीस बंदोबस्त या मतदान केंद्राला आहे. त्यामुळे आज जर आपण पाहायला गेलं तर बारामतीतलं वातावरण जर पाहायला गेलं तर राजकीय वातावरण अत्यंत तापलेलं आपल्याला पाहायला मिळते. चुरशीची ही निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता सुप्रिया सुळे सुद्धा sharad pawar यांच्या सोबत या मतदान केंद्रावरती आलेले आहेत. सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे ही सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे sharad pawar यांचं मतदान झाल्यानंतर ज्या baramati मतदारसंघाच्या उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं ज्या उमेदवार सुप्रिया सुळे आहेत या स्वतः मग रिमांड होम या ठिकाणी मतदान करण्यासाठी त्या मतदान केंद्रावरती जातील. मात्र आता माळेगाव या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे, मतदारांची गर्दी झालेली आहे. त्याचसोबत पवार समर्थकांची सुद्धा sharad pawar यांना पाहण्यासाठी म्हणून या परिसरात गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याच अनुषंगानं पोलिसांकडनं मोठा कडेकोट बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. sharad pawar जे आहेत थोड्याच वेळात ते मतदान आता ते मतदान केंद्रामध्ये आतमध्ये गेलेले आहेत. थोड्याच वेळात ते बाहेर येतील आणि बाहेर आल्यानंतर काही ते बोलतात का हे आता आपल्याला पाहावं लागेल. श्वेता,
बिलकुल. आणि मतदान केंद्रावरती सकाळीच कसा प्रतिसाद मिळतोय, कारण प्रत्येक उमेदवारांकडून, नेत्यांकडून आवाहन केलं जातंय जनतेला की ऊन तापायच्या आधी सकाळच्या वेळेतच जास्तीत जास्त संख्येनं घराबाहेर पडा आणि मतदान करा. तर बारामतीतल्या या सगळ्या प्रत्येक मतदान केंद्रावरती कसा काय प्रतिसाद मिळतोय आणि ही दृश्य आपण आतमध्ये बघतोय. सोबत सुप्रिया सुळे आहेत शरद पवारांच्या आणि त्या अगदी त्यांच्या सोबतच आहेत. जी काही प्रक्रिया पूर्ण करावी लागते मतदान करण्याच्या आधी ती सगळी शरद पवारांनी पूर्ण केली आहे आणि आता sharad pawar हे ईव्हीएम वरती बटन दाबून मतदान करतायत. त्याची ही थेट दृश्य, बाजूला व्हीव्हीपॅट मशीन, त्यामुळे आपण कोणाला मत दिलं याची खातरजमा या व्हीव्हीपॅट वरती केली जाते. sharad pawar आपला मतदानाचा हक्क बजावतानाची ही थेट दृश्य, सोबत सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. कारण काल खरं तर प्रकृती बिघडलेली होती sharad pawar यांची, थोडी तब्येत खालावली होती, मात्र कालचा दिवस आराम केला त्यांनी आणि आज मतदानासाठी ते बाहेर पडलेत. कारण इतक्या मोठ्या प्रचाराचा झंझावात, वेगवेगळ्या ठिकाणी सभा आणि भाषण दौरे यामुळे त्यांचा आवाज देखील बसलेला होता. त्यामुळे sharad pawar यांची प्रकृती काल बिघडली होती. मात्र आज स्वतः त्यांची मुलगी सुप्रिया सुळे त्यांच्या सोबत आहेत आणि या मतदान केंद्रावरती येऊन sharad pawar यांच्या सोबत त्या आलेल्या आहेत आणि इथे sharad pawar यांचं मतदान पार पडले. आता बाहेर आल्यावर ते माध्यमांशी काही बोलतात का हे बघावं लागेल. सुप्रिया सुळे यांचं मतदान हे दुसऱ्या केंद्रावरती आहे, मात्र बारामतीतल्या माळेगाव या मतदान केंद्रावरती sharad pawar यांचं मतदान होतं आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. प्रथमच sharad pawar यांनी आपलं मतदान हे बारामतीमध्ये ट्रान्सफर करून घेतल्यानंतर माळेगावमध्ये हे मतदान केंद्र होतं जिथे शरद पवारांनी मतदान केलंय. तर दुसरीकडे दृश्य आहेत ती म्हणजे पद्मसिंह पाटील यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दिग्गज घराबाहेर पडतायत आज अगदी सकाळीच, कारण सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आणि आता सकाळचे 9 वाजत आलेत. मात्र सकाळी 11च्या आतच जास्तीत जास्त संख्येनं मतदान करा असं आवाहन करण्यात येते जनतेला. पद्मसिंह पाटील आणि त्यांचे कुटुंबीय मतदानासाठी पोहोचले, तर sharad pawar हे मतदान करून बाहेर आलेत. बघूयात ते माध्यमांशी काही बोलतात का. सोबत सुप्रिया सुळे देखील आहेत. सुप्रिया सुळे यांचं मतदान केंद्र खरं तर दुसरं आहे, त्या तिथे जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावतील. मात्र त्याआधी sharad pawar यांच्यासोबत त्या माळेगावातल्या मतदान केंद्रावरती आल्या होत्या, कारण शरद पवारांचं इथे मतदान आहे आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र माध्यमांशी काही न बोलता sharad pawar निघून जाताना दिसतायत.
sharad Pawar माध्यमांशी बोलण्याचं टाळून निघालेले आहेत पुढे, कारण अगदी प्रकृती त्यांची खालावलेली होती. काल संपूर्ण दिवसभर तब्येत बरी नव्हती. वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार दौरे आणि सभा, त्यामुळे आवाज देखील बसलेला होता आणि काल संपूर्ण दिवसभराचे सगळे कार्यक्रम रद्द करण्यात आले होते. काल संपूर्ण दिवस आराम केल्यानंतर आज सकाळी sharad pawar हे मतदानासाठी बाहेर पडले. सोबत त्यांची मुलगी सुप्रिया सुळे सुद्धा, ज्या महाविकास आघाडीच्या baramati lok sabha मतदारसंघाच्या उमेदवार आहेत. sharad pawar हे माध्यमांशी न बोलता मतदान करून निघून गेले. पद्मसिंह पाटील यांनी मतदान केले आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी, त्याचसोबत sharad pawar यांनी नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावला. ही थेट दृश्य आपण पाहतोय. दिग्गज आज सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावतायत. ज्या महाराष्ट्राच्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे, त्यापैकी baramati हा देखील एक मतदारसंघ आहे जिथे संपूर्ण पवार कुटुंब मतदान करतं. सकाळी 7 वाजता अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर आता नुकताच sharad pawar यांनी देखील मतदान केलंय आणि सुप्रिया सुळे यांचं मतदान केंद्र हे दुसऱ्या ठिकाणी आहे.